मुंबईचा महापौर नेमका कोण? हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारा ठरतोय. निवड प्रक्रिया पूर्ण होत असल्याची माहिती समोर येत असतानाच मुंबईतून आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. कालपर्यंत जे तीन पर्याय चर्चेत होते, भाजपचा महापौर, शिंदे सेनेचा महापौर किंवा uddhav thackeray गटाची गुप्त खेळी, त्यावर आज अचानक चौथा पर्याय समोर येतोय आणि हाच पर्याय राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवतोय. पत्रकार परिषद आणि बदललेली समीकरणं. आज सकाळी पार पडलेल्या एका पत्रकार परिषदेमुळे सगळ्या समीकरणांना कलाटणी मिळाली. devendra fadanis आणि eknath shinde यांच्यातील तणाव उघडपणे जाणवला. शब्दांमागचे अर्थ, देहबोली आणि टाळाटाळ या सगळ्यांतून नाराजी स्पष्ट दिसली. याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी uddhav thackeray यांच्या संदर्भात असा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू झाली, ज्यामुळे मुख्यमंत्री कार्यालयापासून दिल्लीतील भाजपच्या दिग्गजांपर्यंत सर्वांनाच धक्का बसला आहे. कोण होणार पेक्षा कसा होणार हा प्रश्न महत्त्वाचा. मुंबईचा महापौर आज निवडला जातोय, पण ही निवड सामान्य नाही. मंत्रालयापासून मातोश्रीपर्यंत राजकीय हालचालींना वेग आला आहे. अचानक जे नाव चर्चेत आलंय ते नाव कालपर्यंत कोणत्याही यादीत नव्हतं, ना सर्वेक्षणात ना पोलमध्ये. निवडणुकीचे संख्याबळ काय सांगते? या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत 1 भाजप सर्वाधिक जागा, पहिले स्थान. 2 उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena, दुसरे स्थान. 3 eknath shinde shivsena, तिसरे स्थान. नैसर्गिक अपेक्षा अशी होती की ज्यांचं संख्याबळ जास्त त्यांचाच महापौर. त्यामुळे भाजप महापौरपद सोडणार नाही असा दावा केला जात होता. सुरुवातीला 50 ते 50 फॉर्म्युल्याची चर्चा झाली, 2.5 वर्षे शिंदे गट आणि 2.5 वर्षे भाजप. मात्र भाजपला हा फॉर्म्युला मान्य नसल्याचे संकेत मिळत होते. आणि मग आज सकाळी अशा हालचाली झाल्या ज्यामुळे संपूर्ण गणितच बदलून गेलं. दबावतंत्र आणि पर्यायांची चर्चा. महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप नवे नाहीत, पण मुंबई महापालिकेत असं अनपेक्षित वळण येईल याची कल्पना कमी जणांना होती. भाजपच्या काही नेत्यांकडून शिंदे साहेबांना ईडीची भीती दाखवण्यात आल्याच्या अफवा आणि दबावाच्या गोष्टींची कुजबूज वाढली. परंतु शिंदे साहेब सहज नमणारे नाहीत. त्यांच्याकडे स्वतःचे संख्याबळ आहे आणि त्यांच्या पाठिंब्याशिवाय भाजपला मुंबईत सत्ता स्थापन करणे अवघड आहे. याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी सूचक विधान केलं, आमच्याकडेही पर्याय आहेत. ठाकरे शिंदे एकत्र येणार? हा पर्याय म्हणजे नेमकं काय? तर uddhav thackeray यांच्यासोबत हातमिळवणी करून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची आणि ब्रँडची पुन्हा एकदा मोठ बांधण्याची शक्यता. काल संध्याकाळी uddhav thackeray यांनीही सूचक वाक्य टाकलं, ईश्वराच्या मनात असेल तर आमचाही महापौर होऊ शकतो. दोघांनीही दिलेले हे एकसारखे संकेत चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहेत. जादुई आकड्याची गणितं. मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 जागा आहेत. बहुमतासाठी 114 हा जादुई आकडा आहे. भाजप 89, शिंदे गट 29, विरोधक ठाकरे गट अधिक काँग्रेस अधिक मनसे अधिक इतर 109. विरोधकांना बहुमतासाठी फक्त 5 नगरसेवकांची गरज आहे. अशा स्थितीत जर शिंदे गटातील काही नगरसेवकांनी वेगळी भूमिका घेतली तर चित्र पूर्णपणे बदलू शकतं. म्हणूनच शिंदे गटाने आपल्या सर्व नगरसेवकांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
निष्कर्ष: मुंबईचा महापौर कोण हा प्रश्न अजून पूर्णपणे सुटलेला नाही. काही गोष्टी रणनीतीचा भाग आहेत, तर काही निर्णय शेवटच्या क्षणापर्यंत गुप्त ठेवले जातील. पण एक गोष्ट नक्की, या लढाईत फक्त सत्ता नाही, तर प्रतिष्ठा, अस्तित्व आणि भविष्यातील राजकारणाची दिशा ठरणार आहे. तुमचं मत काय? पुढचा महापौर कोणाचा होईल? ही राजकीय खेळी कुठे जाऊन थांबेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सखोल अपडेटसाठी Marathi Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटसोबत.
जय महाराष्ट्र.